शेतकरी सहकारी भातगिरणी ली पडघेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली. या पंचवार्षिक निवडणुकीनंतर सभापती पदाची निवडणूक घेण्यात आली. त्यासोबतच उपसभापती पदाची निवडणूक निवडणूक देखील घेण्यात आली. यावेळी सभापतीपदी दयानंद दुंदाराम पाटील, त्यासोबतच उपसभापती ज्ञानेश्वर शंकरजी म्हात्रे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी अनेक परिसरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व संचालक यांच्या एकमताने एकमताने ही निवड करण्यात आली आणि त्या अनुषंगाने सर्व उपस्थित संचालक व सर्व उपस्थित मान्यवरांनी नवनिर्वाचित सभापती दयानंद दुंदाराम पाटील व उपसभापती ज्ञानेश्वर म्हात्रे यांचे अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचे आश्वासन देखील यावेळी नवनिर्वाचित सभापती व उपसभापती यांनी सर्व उपस्थितांना दिले आहे.
शेतकरी सहकारी संस्थेच्या ह्या भातगिरणीच्या संस्थेच्या आज नवीन पंचवार्षिक निवडणुकीच्या आज सभापती आणि उपसभापती पदाची आज निवड झाली. या निवडीमध्ये सभापतीपदी पदासाठी आमचे सहकारी मित्र दयानंदजी पाटील साहेब आणि उपसभापती श्री ज्ञानेश्वरजी शंकरजी म्हात्रे यांची बिनविरोध अशी ही निवड झाली. अतिशय एक आनंद खरं तर या निवडीबाबत आहे. प्रथमतः मी आपल्या सगळ्यांच्याच वतीनं या दोघांचंही मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळामध्ये देखील <clears throat> शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगले असे निर्णय घ्यावे, सकारात्मक आपल्या शेतकऱ्यांना सहकार्य होईल या दृष्टिकोनातून भातगिरणीच्या माध्यमातून जे काही लाभ असतील ते आपल्या या तळागाळातील शेतकऱ्यांना मिळावे या दृष्टिकोनातून या संचालक मंडळाकडून सभापती असेल, उपसभापती असतील यांच्याकडून होईल, त्यात काही शंका नाही. आणि गेली अनेक वर्ष या भातगिरणीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगले असे <clears throat> निर्णय झालेले आहेत आणि अनेक व्यावसायिक हे जे काही आपण इथे बघत आहोत बिल्डिंग उभारली गेली त्याच्यातून अनेक या भातगिरणीला उत्पन्न झालेलं आणि शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून देखील ते अतिशय चांगलं असं झालेलं आहे. येणाऱ्या काळात देखील या अशाच काही गोष्टी या माध्यमातून होत राहील हे आज मी आपल्याला माध्यमातून आपल्याला मी या सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्याच वतीनं या दोघांचंही मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.